नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 ऑगस्ट 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड यवत या ठिकाणी जास्तीचा दर आहे 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी 5200 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरगा या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5450 रुपये क्विंटल जात आहे गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी आवक आलेले 7 क्विंटल, जास्तीत दर 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेले 2 क्विंटल, जास्तीत दर 5800 रुपये क्विंटल जात आहे लोकल.